ब्राह्मण बिझनेस नेटवर्क सोलापूर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या Kala Utsav 2024 या प्रदर्शनाला शुक्रवारपासून सुरुवात झाली. प्रिसिजन कंपनीच्या संचालिका सुहासिनी शाह यांच्या हस्ते या कला उत्सव प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी BBN ग्रुपचे सर्व सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत हा प्रदर्शन असणार आहे. या ठिकाणी विविध वस्तूंची खरेदी आपल्याला करता येईल. या प्रदर्शनात आपटे दूध, electronics, home appliances, imitation jewellery, kundan jewellery, वैविध्यपूर्ण साड्या, gift item, dress, cycle, designer blouse, लहान मुलांचे कपडे, किचन ट्रॉली, विविध प्रकारचे मसाले, पूजा साहित्य, शेती व घरगुती पंप्स, गोधन उत्पादने, विविध प्रकारचे मसाले, केक, टूर्स अँड ट्रॅव्हल्स, फराळाचे विविध पदार्थ, आयुर्वेदिक उत्पादने, कुरड्या, पापड, वाघबकरी चहा, बरवा कॉस्मेटिक्स, मसाजर, बिल्डर व डेव्हलपर, खाद्यपदार्थ यासह इतर अनेक गोष्टींचा स्टॉल्सचा समावेश आहे. प्रदर्शनाला सोलापूरकरांनी भेट द्यावी असे आवाहन BBNच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. BBN महिला विभागाने हा एक सुंदर कला उत्सव इथे सादर केलेला आहे आणि ह्याचं हे सातवं वर्ष आहे आणि हा इतका सुंदर दरवर्षी करत आलेले आहेत, तर त्यासाठी मला सगळ्यात पहिले BBNच्या सर्व महिला सदस्यांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. कारण महिलांना पुढे यायचं असतं आणि काहीतरी करायचं असतं, पण एखाद्या उद्योगात पडताना बऱ्याच गोष्टी लागतात. पहिले तर एक स्किल आहे जे तुमच्या सगळ्यांकडे आहे आणि ते स्किल धरून तुम्ही एक वेगवेगळे व्यवसाय उभे केलेले आहेत. म्हणजे बेकरी प्रॉडक्ट्स असतील, चॉकलेट्स असतील, काही शिवण असेल, काही कलाकुसरीच्या वस्तू असतील, दागिने असतील, हे सगळ्यासाठी पहिले तर तुमच्याकडे ते स्किल आहे म्हणून तुम्ही ते करायचं ठरवलं. सगळ्यात मोठी अडचण येते ती भांडवलाची नेहमीच, तर ती देखील तुम्ही करू शकता, पण मोठ्या प्रमाणावर बाहेर जाऊन दुकान एखादं चालू करणं हे खूप अवघड असतं, कारण त्याला मग सातत्य लागतं. म्हणजे एकतर सतत तुम्हाला ते पैसे गुंतवलेले पाहिजेत, त्याचं भाडं असेल, दुकान घेतलेलं असेल आणि सगळा फायनान्स, सगळं गणित ठोकताळा पैशाचा जुळावा लागतो की त्यातनं किती आपण मिळवणार आणि किती आपण देतो आहोत. तर हे सगळं करताना, एखादा व्यवसाय उभा करताना मार्केटिंग हे खूप खूप महत्त्वाचं असतं. आणि जर तुम्ही मार्केटपर्यंत पोचला नाहीत, लोकांपर्यंत जे घेणार आहेत विकत गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचला नाहीत, तर तुम्ही या केलेल्याचा काय उपयोग? तर ते पोचवण्याचं काम BBN या कला उत्सवातनं करतं आहे. त्यामुळे त्यांचे, म्हणजे तुम्ही सगळे त्यांचे आभारी आहातच, मी देखील आभार मानते की सोलापूरसारख्या सोलापूरच्या लोकांसाठी, सोलापूरच्या महिलांसाठी तुम्ही एक खूप छान उपलब्ध करून दिलेली आहे संधी की त्यांचा उद्योग त्यांना लोकांसमोर नेता येतोय, मांडता येतोय. आणि हे पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणालात की पहिल्या 1-2 वर्षात ज्या कोणी होत्या त्यांना आता इथे येण्याची गरज भासत नाही, म्हणजे एवढं त्यांना मार्केट मिळालं. ही खूपच आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तुम्हा सगळ्यांसाठी देखील ती एक प्रेरणा देऊन जाईल की आपण 2 वर्ष इथे येऊ, 4 वर्ष येऊ, पण त्यानंतर आपलं नाव लोकांना कळलं की आपल्याकडे घरी प्रॉबेबली ऑर्डर्स येतील, घरी आपल्याकडे हे लोकं येऊन घेतील किंवा जिथे कुठे आपण या वस्तू देऊ शकू ऑर्डर्स येतील. आता सोशल मीडियामुळे ते खूप सोपं झालं आहे की तुम्ही सोशल मीडियातनं खूप जास्ती लोकांना रीच आउट होता, पण नुसतं सोशल मीडियात बघून आणि प्रत्यक्ष फील करून वस्तू घेणं यात खूप फरक आहे. आणि त्यामुळे ह्या कला उत्सवसारखा एखादा प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा मी BBNच्या महिला विभागाला हे असा कला उत्सव दरवर्षी करत आहेत त्यासाठी त्यांचं मी अभिनंदन करते आणि खूप शुभेच्छा देते की हे असंच अविरत चालू राहावं आणि तुम्हाला सगळ्यांना त्यातून फायदा व्हावा. धन्यवाद.
नमस्कार. BBNचे सर्व संयोजक, महिला टीम आणि पुरुष टीम, आपलं सर्व BBN आपलं घरचंच आहे. या सर्वांची मी सर्वप्रथम आभारी याच्यासाठी आहे की मला या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून बोलवलं, सुहासिनी मॅडमसोबत बोलवलं, हा माझा मोठेपणा आहे. <laughs> आणि हे 7वं वर्ष मी दरवर्षी हे व्हिजिट करायला येते. प्रत्येक स्टॉल मी बघते तर इतकी क्वालिटी छान असते. आणि मॅडम म्हणल्यासारखं की आता मोबाईल नंबर प्रत्येकाचे कार्ड माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना आपल्याला कॉन्टॅक्ट करायला इतकं सोपं जातं. तर याची उत्तरोत्तर अशीच वाढ होत राहिलेली आहे, म्हणजे आम्ही स्वतः बघितलेलं आहे. तर हे असंच वाढत राहू दे, ह्या सगळ्यासाठी सर्व महिला सदस्यांना शुभेच्छा. आणि हे अजून 2 हॉल 3 ठिकाणी हे प्रदर्शन भरावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. सर्वांना धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.